नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला वाटणातली गोडी डाळ करून दाखवणार आहे. ती सुद्धा एकदम मस्त चविष्ट लागणारी आणि ही डाळ लग्न समारंभात किंवा काय एखाद्या कार्यक्रमात कोणताही फंक्शन प्रोग्राम असेल तिथे ही अशी डाळ बनवली जाते. तशी सेम डाळ तुम्हाला मी करून दाखवणार आहे आणि तुम्ही पण तशी करून बघा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप चविष्ट लागते ही डाळ. आणि माझे बरेच दिवस व्हिडिओ येत नव्हते कारण मी पडलेली, त्यामुळे हाताला मार लागले, त्यामुळे मी बरेच दिवस व्हिडिओ बनवत नव्हते, माझा हात दुखत होता. तर आता मी ह्याच्यापुढे असे रेग्युलर असे व्हिडिओ टाकत जाईन जसं जमतील तसे. आणि चला तर मी आता मी याच्या रेसिपीला सुरुवात करते. हे बघा, डाळ घेतली आहे, डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. त्या डाळीमध्ये मी एक मिरची, एक नाही सॉरी चार मिरच्या आणि एक टोमॅटो कापून घेतला आहे. नंतर थोडीशी हळद, थोडीशी हळद आणि थोडासा हिंग ते टाकून घेतलं आहे. हे बघा, थोडंसं तेल टाकते त्याच्यात दोन तीन थेंब, जास्त टाकायचं नाही, थोडंसं जरासं पाव चमचा टाकायचं आहे. आणि आता हे सगळं शिजवून घेणार, कुकरला लावून तीन शिट्या करून घेणार आहे. आता मी भात कुकरमध्ये भात पण लावणार आहे, तर भाताबरोबर ही डाळ शिजवून घेणार आहे, एकत्र शिजवून घेणार आहे. हे बघा, आता हे त्याला कुकरला मी तीन शिट्ट्या करून घेणार आहे इथे. हे बघा, इथे तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आणि आता मी ओलं खोबरं, थोडासा कांदा घेतला आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि जिरं, हळद आणि हिंग एवढं साहित्य घेतलं आहे. आणि तेल राई घेतली आहे. आता काय करणार मी, पहिले हे खोबरं ना वाटून घेणार. आणि जर तुम्हाला कांदा आवडत नसेल ना गोड्या डाळीमध्ये, किंवा तुम्ही पूजेला पूजेला वगैरे अशी डाळ करत असाल तर तुम्ही कांदा स्किप करा, घालू नका. ओलं खोबरं आणि थोडंसं जिरं, पाव चमचा जिरं, हे सगळं तुम्ही एकत्र वाटून घेणार. तोपर्यंत इथे कुकर थंड होतोय. ही बघा, डाळ बऱ्यापैकी शिजली आहे. या डाळीमध्ये मी आता हे ना खोबरं टाकते सगळं. हे बघा, हे सगळं हे वाटण मी यात टाकून घेतलंय. इथे मी टोप तापत ठेवते डाळीसाठी. आणि सगळी हे आहे ना सगळं मिक्स करून घेणार याच्यामध्ये. आणि डाळ खरंच खूप छान लागते, तुम्ही करून बघा. जर तुम्हाला कांदा तर आवडत असेल कांदा घालू नको, पण कांदा घातला की खूप छान चव येते त्याला. हा बघा, इथे टोप तापला आहे, याच्यात मी थोडं तेल ओतते.
हे बघा, एक चमचा राई टाकते. छोटा चमचा छोटा आहे म्हणून एक चमचा टाकली. राई चांगली तडतडली पाहिजे तेलात. बघा, राई तडतडली आहे. आता एक एक चमचा जिरं टाकते. चमचा छोटा आहे म्हणजे पाव चमचा आहे, पाव ते अर्धा चमचा जिरं टाकला, कढीपत्ता टाकला आणि सगळं हे व्यवस्थित भाजून घ्यायचं हलवून. हे चांगलं भाजलं आहे. हळद, हिंग, हिंग जरी आपण डाळीत टाकलं ना तरी पण हिंग टाकायची. आणि थोडीशी फोडणीमध्ये कोथिंबीर टाकते, थोडीशी टाकायची, जास्त नाही टाकायची. आणि ही डाळ फोडणीला द्यायची डायरेक्ट. हे बघा, आता जसं तुम्हाला पाहिजे ना तसं पाणी घालायचं आणि डाळ पातळ करायची. हे बघा, जसं लागेल तुम्हाला पाणी तसं पाणी घालायचं आणि पातळ करायची. ही बघा, मी एवढी पातळ केली आहे. आता यातला मी चवीप्रमाणे मीठ घालणार आहे. हे बघा, चवीप्रमाणे मीठ घातलं आणि थोडीशी कोथिंबीर टाकते. बारीक गॅसवर त्याला कड काढायचा चांगला. हे बघा, गोडी डाळ झालेली आहे. ही राहिलेली सगळी कोथिंबीर मी आता यात टाकते. हे बघा, गोडी डाळ झालेली आहे. तर मी ही केलेली गोडी डाळ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन देत राहील. आणि ही सेम डाळ तुम्ही अशीच अशी करून बघा, छान लागते. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.